देवर्षी नारदांची अद्भुत कथा. एकेकाळी स्वर्गलोकात देवतांच्या दरबारात एक अद्भुत ऋषी होते, देवर्षी नारद. ते सतत नारायण नारायण असे उच्चारण करत भगवान विष्णूंची भक्ती करीत. नारद मुनी हे केवळ देवांचे संदेशवाहक नव्हते, तर ते ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते आणि तीनही लोकांमध्ये मुक्तपणे संचार करत. ते जेथे जात तेथे ज्ञान, भक्ती आणि सत्याचा प्रचार करत. एका जन्मी नारद एका गरीब शूद्र स्त्रीचा पुत्र होते. लहानपणीच त्यांच्या वडिलांचे निधन झाले होते. आईचे पालनपोषण करत असताना त्याला एका ऋषींच्या आश्रमात सेवा करण्याची संधी मिळाली. त्या ऋषींकडून नारदाला विष्णू भक्तीचे महत्त्व कळाले. एकदा त्याने प्रसाद रूपात मिळालेल्या महाप्रसादाचे सेवन केले आणि त्यांच्या हृदयात भक्ती जागृत झाली.
नंतर जेव्हा त्यांची आई सर्पदंशाने मृत्यू पावली.
तेव्हा त्याने संन्यास घेतला आणि तपश्चर्या करून भगवान विष्णूंचे दर्शन घेतले. भगवान विष्णूंनी नारदाला दर्शन देऊन सांगितले, तू या जन्मात मला पूर्णपणे पाहू शकणार नाहीस, पण पुढच्या जन्मात तू माझा सर्वोत्तम भक्त आणि देवऋषी होशील. भगवंतांच्या कृपेने पुढच्या जन्मात नारद ब्रह्मदेवाचे मानसपुत्र झाले आणि त्यांना त्रैलोक्य संचार करण्याची शक्ती आणि अमरत्व प्राप्त झाले. नारद स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात मुक्त संचार करून सर्वत्र धर्माचा प्रसार करीत. त्यांच्या वीणेच्या स्वरांनी भक्ती जागवली जात असे. नारद मुनींनी अनेकदा सत्य सांगून देवता आणि मानवांची परीक्षा घेतली. ते कुठेही असले तरी त्यांचे मन नेहमी भगवान विष्णूंच्या चरणी असे. एकदा नारद मुनींना वाटले की मीच सर्वात मोठा भक्त आहे. त्यांनी विष्णूला विचारले, भगवान, या पृथ्वीवर माझ्या इतका श्रेष्ठ भक्त कोणी आहे? भगवान विष्णूंनी एका साध्या शेतकऱ्याचे नाव घेतले. नारद मुनींना आश्चर्य वाटले आणि त्यांनी त्या शेतकऱ्याचे निरीक्षण करण्याचा निर्णय घेतला. तो शेतकरी दिवसातून फक्त तीन वेळा नारायण नामस्मरण करत असे. नारद मुनींनी विष्णूला विचारले, भगवान, हा तर दिवसातून फक्त तीन वेळा तुमचे नाव घेतो आणि मी सतत नारायण नारायण म्हणतो, तरी तोच सर्वश्रेष्ठ भक्त कसा? भगवान विष्णूंनी नारदाच्या हातात एक तेलाने भरलेला दिवा दिला आणि सांगितले, हा दिवा घेऊन संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा कर, पण तेल सांडू देऊ नकोस. नारदाने दिवा सांभाळत प्रदक्षिणा पूर्ण केल्या. परत आल्यावर विष्णूंनी विचारले, या प्रवासात तू किती वेळा माझे नामस्मरण केले? नारद मुनी लज्जित झाले, कारण त्यांनी एकदाही विष्णूंचे नाव घेतले नव्हते. त्यानंतर विष्णूंनी सांगितले, तो शेतकरी आपल्या कठीण जीवनातही दिवसातून तीन वेळा माझे नाव घेतो, म्हणूनच तो माझा प्रिय भक्त आहे. नारद मुनींनी आपला अहंकार सोडला आणि विष्णूंच्या भक्तीत अधिक गढून गेले. भक्ती ही मनापासून असावी, अहंकाराने नाही. सत्य सांगणारा कधीच पराजित होत नाही. कीर्तनाने आणि भगवंतांच्या नामस्मरणाने आत्मशुद्धी होते. नारद मुनींनी जगभर भक्तीचा संदेश दिला.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.